गेला का तुझा बाप?
होय होय मम्मी, गेला पप्पा.
आणि मला न सांगताच गेला की. बरं जाऊ दे, काय खाऊन गेलं का नाही?
चहा आणि दोन बिस्किटचं पुडं खाऊन गेला.
अगो बाई, त्या माणसाला बिस्किट खाल्ले की पित्त होते की. आणि किती खाल्ले पुढं?
दोन.
दोन पुड्याने काय होते रे बाई? पन्नास पुढं खाल्ले तरी माणसाचं पोट भरत नाही. चार बिस्किट पुडं खातोय, दोन भाकऱ्या, भात, भाजी सगळंच खाऊन जाते. जाऊ दे बोंबलत गेलं तर, मला तर काही करायचं आहे. आणि माझ्याशी एक शब्द बोलला नाही आला ना? नाही काहीतरी विचारलं असेल की मम्मी कुठं आहे? काय नाही विचारलं?
नाही नाही, काय बी नाही विचारलं.
राहू दे, मनात विचारलं असेल. बस गप. बघ, आल्यावर अजिबात जेवणार नाही. हां, जोपर्यंत मी जेवत नाही ना तोपर्यंत त्याच्या नरड्याच्या घशाखाली नरड्याच्या खाली खात जात नाही. हा तर हां
येताना भजीपाव खाऊन आलाय पप्पा.
खाऊन आला? काय खाऊन आला?
आणि आम्हाला बी घेऊन आलाय.
बाई, तुम्हाला पण घेऊन आला? आणि मला आणला असेल, तुम्हालाच कशाला आणतोय? वा जा सांग, बटाट्याची भाजी आणि चपाती केल्या आणि वरण भात केले. अगं आवडते त्याला, जा सांग, जा खाईन ते. जा, मी येत नाही तुमचं जेवण होईपर्यंत बाहेर.
काय नको मला, मला भूक नाही अजिबात.
हा नको नको तर राहू दे, कोण जबरदस्ती केली नाही, खाईन मी. हाईत मस्त खाणारी घरात, तुम्हालाच काय एवढं हे आलं नाही सोनं, राहू दे. अय पिंकी, इकडे जा, तुझ्या बापाला सांग मी चालले बाहेर. हां, माहेरलाच चालले माझ्या आईकडं, एवढीच वाट बघत बसा म्हणून. बाहेर म्हणजे मार्केटला चालले, भाजी संपले, भाजी घेऊन यायला. हां सांग जा जा. नाही नाही, जाणार आहे, रिक्षा करूनच जाणार आहे, चालत नाही जाणार आहे.
बाहेर ऊन लय पडलंय, रिक्षा करून जा, तुला ऊन सोसत नाय, चक्कर येत्या.
बघ किती काळजी आहे माझी, कसं म्हणायले रिक्षा करून जा, उन्हात जाऊ नकोस. काय सांगू, एवढं भारी आमची स्टोरी आहे ना, तुला वेळ भेटला का नाही मस्तपैकी सगळी स्टोरी सांगते बघ. असं आमचं प्रेम, हा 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 इतिहास घडविला असं प्रेम. आणि आता आता काय नाही गं, उगत असं करते तुमच्या पुढं. हां, लई प्रेम आहे माझ्यावर त्याचं. थांब, मीच जाते आणि मीच बोलते. तुझ्या बापाला सांग डबा भरलाय, कळाल ना, घेऊन जा.
काय नको मला डबा बिबा.
नको आहे नका नेऊ, काय नडले, रात्री तेच खाय देणार म्हणावं. जा सांग जा जा.
ऐकलं की मम्मी पप्पानी.
तरी पण सांग चोंबडे, मी उठून सकाळी मर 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 कळा करायचं, भांडणं झाले तरी पण गिळायला पाहिजेलच असते, गिळायचं काही राहत नाही. जा सांग घेऊन जा याला. आली मोठी शानी आणि डब्बा नेणार नाही म्हणून. मनात कुंभमेळ्याला जायची इच्छा खूप होती, पण भीती वाटते की हरवलं तर. त्याच्यापेक्षा जास्त भीती ही वाटते की हरवल्यानंतर ना नवरा शोधायला येईल की खुश होईल.